विद्यमान न्यायालयाने खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीस सुनावली जन्मठेपेची शिक्षा. विद्यमान अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश साहेब क्रमांक एक व्ही बी कुलकर्णी साहेब यांनी दिला अंतिम निकाल. आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पुसद येथील विद्यमान अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश साहेब क्रमांक एक श्रीमान व्ही बी कुलकर्णी साहेब यांनी खुनातील आरोपीस जन्मठेपेची शिक्षा सुनावली. सविस्तर माहिती अशी की दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सोळा रोजी पुसद तालुक्यातील हिवळणी पालमपट येथे आरोपी संतोष गणेशराव चंद्रवंशी याने सकाळी पावणे सहा वाजताच्या सुमारास त्याची पत्नी मयत आशाबाई संतोष चंद्रवंशी हिला चहा करून दे असे म्हटले असता तिने चहा करण्यास नकार दिल्याने आरोपी संतोष चंद्रवंशी याने रागाच्या भरात घरातील विळा आशाबाई चंद्रवंशीचे डोक्यात मारला. त्यानंतर आरोपीचा भाऊ बाळू गणेशराव चंद्रवंशी याने मयत आशाबाई चंद्रवंशी हिला दवाखान्यात भरती केली असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. त्यानंतर फिर्यादी बाळू गणेशराव चंद्रवंशी यांनी पोलीस स्टेशन खंडाळा येथे आरोपी संतोष गणेशराव चंद्रवंशी याच्याविरुद्ध तक्रार दिली व त्या तक्रारीवरून कलम तीनशे दोन दोनशे एक नुसार गुन्हा नोंद करण्यात आला. त्यानंतर सदर प्रकरण विद्यमान न्यायालयात नेले असता विद्यमान न्यायालयात सरकारी पक्षातर्फे एकूण नऊ साक्षीदार तपासले. यात आरोपीचा भाऊ व आरोपीची मुलगी हिचा समावेश आहे. त्यानंतर विद्यमान न्यायालयात आरोपी हा दोषी आढळल्याने न्यायालयाने आरोपी संतोष चंद्रवंशी याला कलम तीनशे दोन मध्ये जन्मठेपेची शिक्षा आणि पाच हजार रुपये दंड तसेच पुरावा नष्ट करणे कलम दोनशे एक मध्ये तीन वर्षाची शिक्षा आणि एक हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावली. तसेच दंड न भरल्यास अतिरिक्त सहा महिन्याची कठोर शिक्षा सुनावली. सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट महेश निर्मल यांनी कामकाज पाहिले. मागील तीन वर्षात ही पहिली जन्मठेपेची शिक्षा असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले.
पुसद येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक एक श्रीमान व्ही बी कुलकर्णी साहेब यांनी आज आरोपी संतोष चंद्रवंशी यांना तीनशे दोन खुनाच्या गुन्ह्यामध्ये जन्मठेपेची शिक्षा सुनावली. सदर प्रकरणाची हकीकत अशी आहे की पुसद तालुक्यातील हिवळणी पालमपट येथील हा आरोपी राहणार आहे. तो त्याच्यासोबत त्याची पत्नी आणि एक मुलगी राहत होती आणि घटनेच्या दिवशी सकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटाला या आरोपीने त्याच्या पत्नीला चहा करून दे असे म्हटलं असता तिने चहा करून देण्यास नकार दिल्यामुळे विळ्याने तिच्या डोक्यावर त्यांनी घाव मारून सदर जे मयत आहे तिच्या डोक्यावर जखमा केल्या आणि या घटनेचा त्या मृतकाचा आवाज ऐकून शेजारीच राहणारा आरोपीचा भाऊ बाळू चंद्रवंशी हा आरोपीच्या घरी आला. त्यांनी दरवाजा उघडण्यासाठी आरोपीला सांगितले असता त्यांनी दरवाजा उघडला नाही. त्यामुळे शेजारी उभ्या असलेल्या एका ऑटोवरून फिर्यादी आणि एक शेजारी दोघे जण आरोपीच्या घरावर चढले. घराचे टीनपत्र बाजूला करून ते घराच्या आत उतरले आणि त्यांनी भावाला विचारले की बा कशामुळे ही घटना झाली. त्यांनी सांगितले की तिला चहा करून दे म्हटलं पत्नीला, परंतु करून देत नाही, त्यामुळे मी तिला मारहाण केली आहे असं म्हणून त्याच्यामुळे त्यांनी लगेच या फिर्यादीने आरोपीच्या भावाने त्याच्या वहिनीला जखमी आशाबाई हिला पुसद येथे दवाखान्यामध्ये भरती केली. परंतु तिथे डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले आणि त्यामुळे पोलिसांनी या बाळू जे मृतकाचा दीर आहे आरोपीचा भाऊ यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन खंडाळा यांनी आरोपीविरुद्ध भादवीचे कलम तीनशे दोन अनुसार गुन्हा नोंद केला. या गुन्ह्याचा तपास केल्यानंतर तपासाअंती याच्यामध्ये दोषारोपपत्र दाखल केले. दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर या गुन्ह्याचा आरोपी विरुद्ध गुन्हा सिद्ध करण्यातर्फे करण्यासाठी सरकारी पक्षातर्फे एकूण नऊ साक्षीदार तपासले, ज्यामध्ये हा स्वतः आरोपीचा भाऊ बाळू चंद्रवंशी, आरोपीची मुलगी, आरोपीचा सासरे आणि शेजारी जो राहणार आहे गोगसे नावाचा जो साक्षीदार आहे तो, या सर्वांची साक्ष सरकारी पक्षातर्फे विद्यमान न्यायालयात नोंदवण्यात आली. आरोपीने बचावामध्ये असे सांगितले की त्याची मानसिक परिस्थिती बरोबर नाही, त्याला मानसोपचार तज्ज्ञाकडे औषधोपचार चालू आहे आणि त्यामुळे या त्या मानसिक आजारामुळे त्यांनी त्याच्या पत्नीचा खून केला असा बचाव पक्षातर्फे विद्यमान न्यायालयामध्ये बचाव घेण्यात आला. परंतु आरोपीच्या उपचाराबाबतचे जे काही मेडिकलचे डॉक्युमेंट आणि त्याच्या भरती असल्याबाबतचे कागदपत्र इत्यादी आवश्यक ते कागदपत्र सरकारी न्यायालयामध्ये दाखल केले नसल्यामुळे किंवा बचावामध्ये त्यांनी सिद्ध न झाल्यामुळे आणि तसेच आरोपी विरुद्ध सरकारी पक्षातर्फे गुन्हा केला आहे, त्यांनी तिच्या पत्नीचा खून केला आहे, या सर्व गुन्हा सिद्ध झाल्यामुळे आरोपीला विद्यमान न्यायालयाने तीन वर तीनशे दोन मध्ये जन्मठेपेची शिक्षा सुनावली. तसेच आरोपींनी घटना झाली त्यावेळेस जे घटनास्थळावरील रक्त पुसण्याचा जे प्रयत्न केला त्यामुळे तो घटनाच्या संबंधाने जो असलेला पुरावा आहे तो नष्ट करण्याचे विद्यमान न्यायालयामध्ये सिद्ध झाल्यामुळे त्या दोनशे कलम दोनशे एक अनुसार आरोपीला त्याच्यामध्ये तीन वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली. तसेच पाच हजार रुपये दंड व दंड न भरल्यास सहा महिन्याची कठ कठोर शिक्षा अशी पण विद्यमान न्यायालयाने या महत्त्वपूर्ण निकालामध्ये आरोपी विरुद्ध सुनावलं.